नानाची टोपी बघा. Wide ball, umpire, no ball, free hit.
Free hit नाही. फ्री हिट का होईल?
एवढं की जवळ का टाकलं हे?
कसं जवळ पडले?
तिकडं देशाचं कोण पंतप्रधान येणार, कोण इंडिया आघाडी येणार का महायुती येणार ही चाललंय. इकडं आमच्या आईचं काय चाललंय? होय. देशाचे पंतप्रधान निकाल हा 4 तारीख आहे.
ते काय खायला देतात का आपल्याला?
बघा आता खायला देते. म्हणजे कसं आहे, गावाकडले थोडे अंगठेवाले, थोडेसे अडाणी लोक, थोडस त्यांना देशात काय चाललंय ही जाणून घ्यायचं काय नसलं ना तर असं असतं. पण चला, ती त्यांची चूक नाही आहे, तिथपर्यंत माहीतच नाही सगळं. कोण उभा होतं आपल्या इथं?
होय.
मोदी. फक्त एवढं बारकाल्या म्हाताऱ्या माणसाला जरी विचारलं ना कोण असतं, मोदी, दुसरीकडे राहुल गांधी. हा.
आणि तुतारीवाले कोण?
तुतारीवाले बघा, <laughs> तुतारी कोणाची?
झाले निलेश लंके खासदार.
तुतारी आल ते सांगाया म्हणून म्हणते मग.
ती बघितलं का त्याचं काय म्हणणं काय आहे, तिथून जर बोंगा चाललाय म्हणून माहीत झालंय.
नाही, ते बाळमामा तिथं आलते.
हा तेच ना, बोंगा चाललाय म्हणून.
झाले झाले, आले निवडून.
ते तुतारी का?
आली निवडून.
हम्म.
हा इथं आली आपल्या नगरमध्ये, पारनेरचे निलेश लंके. बरं जाऊन दे, आमचं इथं चाललंय काय शेंगा द्या चवळी शेंगा झाड
चवळीच्या. बघ ना, आम्ही नाही आले तर उलून गेले सगळे.
ह्याने खाल्ले काय?
उरले उन्हानी.
कोणाने चक्कून ते बघ ना कसले आले.
अरे चिकून नेले तोडून कोणते.
नेले नेले, पण झाड नाही नेलं ते.
जाऊ द्या.
हा.
एवढं काय त्याला.
झाड नाही नेलं आई. त्या नारळावर हे काढणार नाही तर झाड वाढून द्यायचं नाही ते.
नाही, येईल काढ, तोडून काढा. येईल काढा.
बरं का, म्हणजे काय म्हणायचंय की ते जर येल जर असा आला तर उपयोग नाही व्हायचा है ना.
हम्म.
नाही, येईल तोडून काढा.
मी म्हणलंच पहिल्यांदाच म्हणत नका लावू म्हणून.
सगळं काढा पुढं तुम्ही.
एकदा तुटला म्हणजे ते बुडापासून तुटत नाही त्याला काय, कारण ते नारळ वाढून देणार नाही का
वड सगळं सगळं ओढून.
काढ, सगळं काढ.
तो असा आपण कसं साखर दांडाने पॅक करतो असं.
काळं दिसतंय पण ह्याच्यात.
हा.
काळं दिसतंय. ओके एकदम.
लय भारी नारळ आला.
कसा आहे एक आंबा.
त्याच्यावानी झाला ह्यो बी आता मोठा आला.
हा.
आता पाणी चालू नाही, आता पाणी चालू आहे का?
हा.
कुठं पाणी चालू आहे काय नाही.
काय याचं?
आता चाललं केलेलं कोणी.
पण पाणी जाऊ दे, आता पाऊस झाला ना.
हा. आता बघ आपण करू.
आता केवढं झाड वाढलं. चाललं की काय झालं काय नाही.
उद्या खाली मोडलंय मशीन.
मशीनने मोडलं का?
हा.
किती मस्त चक्कूच झाड आलं आमचं हे. हे झाड गेलं. पण नारळ दोन असे नारळ आले तर असेच बांधावरती झाडं लावीत चला. हा काय?
हा.
होय, आमच्या वावरात हे बघितलं का, काय मातीत काम टाकायचं चाललंय. तुला कळत नाही तुला कळत नाही लोकांचं काय चाललंय आणि तुझं काय चाललंय.
अरे नाना. हा.
बरं ह्याच्यात दगड बी येत नाही, चांगलं आलंय.
हा मस्त काळी. आता हे नको म्हणलं तरी नाना ऐकत का? बघितलं का? नाना म्हणते पैसे दे. कुठून द्यायचे पैसे?
काय काळी माती, काळी माती आणि तांबडी माती जर मिक्स झाली, होय, ऊस लावायसारखंच होईल.
No ball, umpire, wide ball. नानाची टोपी बघा.
हम्म.
Wide ball, umpire, no ball, free hit.
Free hit नाही. फ्री हिट काय होईल?
एवढं की जवळ का टाकलं हे?
कसं जवळ पडले?
हे असं जवळ पडलंय.
नाही.
नाही, पांगन ती.
इकडं कमी, ही चीज थोडं पुढं राहिलं.
ही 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 जवळजवळ किती गुंठे आपण मोजलेले?
20.
20 नाही रे, जास्त आहे.
20 आहे.
20 गुंठे म्हणजे अर्धा एकरात किती खेपा टाकणार?
15 टाका म्हणलंय.
15 टाका बर का. अर्धा एकरात 15 खेपात ही तांबडी माती आणि काळी माती मिक्स झाली, आम्ही डायरेक्ट ऊस लावणार. पाणी पाणी सोय फक्त.
हा, धरण आहे जवळ.
का बस, काही पण नको बोलायला लावू. मनात आलं ते लोक लगेच म्हणतील कोणी मुतायचं त्यात.
<laughs> अरे काय मग.
पाणी तर पाहिजे ना.
इकडं बघ, इकडं बघ. किती खेप? 22 गुंठे राणे.
20, 20.
बांधात गेलं काय?
20 आहे, 20. हा बोला.
22 गुंठे राणे.
20 आहे.
20च आहे का?
हम्म.
गुंठ्याला एक टिप्पर पाहिजे.
हम्म.
मग ती सध्या आपली ऍडजस्टमेंट करायची असते ना ना त्यांनी काय पिकणार नाही असं थोडी का?
ऊस कुठून लावायचा?
हा?
ऊस कुठून लावायचा?
ऊस कोण म्हणतं लावायचा?
तूच म्हणला आता.
ह्यो मान मी माझ्या लाव. मी म्हणलं ऊस लावायचा. मी म्हणलो तुम्हाला माहिती इथं धरण नाही, पाणी नाही.
हम्म.
आणि मग ऊस कसं काय लावून जमन? ऊसाला 12 महिने पाणी लागतं, 10 महिने, 12 महिने. कुठून आणायचं पाणी?
ते सांगत
हे तुम्हाला माहिती ना. मी माझ्या म्हणण्याला कुठं किंमत देत तुम्ही? माझ्या म्हणण्यावर जाऊ नका.
तेवढं कोपऱ्यात लावला तिकडं, पहिलं गोष्ट.
हा, एक पहिलाच.
तेव.
तो कोपऱ्यात गेलाय ना, मग कोपऱ्यातला इकडे वाढायचा.
हम्म.
हा. बरं आता ना राव, आम्हाला जायचंय आता आष्टीला जायची, निघालोय, फोन आले.
ॲक्युरेट 15 बसले पाहिजे.
काय नाही अडचण, जा ना.
चला.
Bye bye. कसले?
तडजोड काय यांची?
काय नाही, पैसे नाही तर कुठून देऊ? पण आता याच्याच मध्ये. Bye bye.